64 कला आणि 14 विद्यांचे दैवत म्हणजे गणपती. यंदा लाडक्या बाप्पांचे आगमन बुधवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी घराघरात व सार्वजनिक मंडळात होत आहे. त्यासाठी सिन्नरकरांची लगबग बाजारात दिसून आली. शहरातील विविध भागात गणपती बाप्पांचे मखर, सजावटीसह दिवे, गौरीच्या मुखवट्यांचे साहित्य, पूजेचे साहित्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांसह गणेश मूर्ती खरेदीसाठी सिन्नरची बाजारपेठ गजबजलेली दिसून आली. राज्यात कोरोनाचे संकट अजूनही काही प्रमाणात आहे. मात्र यंदाच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने सण उत्सवावरचे सर्वच निर्बंध हटवल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. दहीहंडी उत्सवानंतर भक्त आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनासाठी सज्ज झाले आहेत. बुधवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी घराघरात व सार्वजनिक मंडळात 10 दिवसांकरिता गणरायांचे आगमन होत असल्याने त्याच्या स्वागतासाठी भाविक सज्ज झाले असून आरास तयार करण्यासाठी नागरिकांची लगबग दिसत आहे. बाळगोपाळांसह सर्वजण यंदाच्या वर्षी आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करताना दिसत आहे. बाजारात गणपती सणाचे साहित्य खरेदी करण्यास नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. 2020 पासून कोरोनाने जगभरात थैमान घातल्यामुळे गेल्या 2 वर्षात गणपतीसह अनेक सण साजरे करण्यावर बंदी होती. मात्र ही बंदी यंदाच्या वर्षी हटवल्याने भाविक भक्तात आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे बाजारात देखील सजावटींच्या वस्तू, मखर, हारफुले, अगरबत्ती, पूजेचे साहित्य, मिठाई आदींसह गणेशाची आकर्षक मूर्ती खरेदी करण्यासाठी नागरिकांची अक्षरशः बाजारपेठेत धूम दिसून येत आहे. लाडक्या गणरायाला वाजत गाजत भक्त घरी व मंडळात नेताना दिसत आहे. गणेश उत्सव काळात कापूर, कंठी, लाल कपडा, रुमाल, अगरबत्ती, धूप, लाकडी पाट, समई, निरंजन, पितळाचे ताट, हळद, कुंकू, अंबीर, गुलाल, रांगोळी या वस्तूंना बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी दिसून आली. बाप्पांच्या मखराभोवती आकर्षक विद्युत रोषणाईसाठी दिव्यांना विशेष महत्त्व आहे. यंदा माळांशिवाय LED दिव्यांचे घुमट, डान्सिंग दिवे, LED focus, LED दिव्यांचे पेन्सिल, ओम, श्री व स्वस्तिक किंवा गणपतीच्या आकारातील दिवे बाजारात आले आहे. त्यांना देखील मोठी मागणी दिसून येत आहे. पूजेच्या वस्तू आणि साहित्यात थोडाफार प्रमाणात भाववाढ सुद्धा झालेली आहे. मात्र याचा परिणाम गणेश भक्तांवर फारसा दिसून आला नाही. यंदा ग्राहक संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढल्याने व्यवसाय चांगला असेल अशी प्रतिक्रिया व्यावसायिकांकडून दिली जात आहे. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड. गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देत गणेश भक्तांनी घराघरात आणि सार्वजनिक ठिकाणी श्रींच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली. मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात बुधवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी आराध्य दैवत गणरायांचे म्हणजेच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडत्या गणपती बाप्पांचे आगमन झाले. घराघरात आणि सार्वजनिक मंडळात बाप्पांचे गणेश भक्तांकडून थाटात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात मिरवत लाडक्या बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. आता 10 दिवस सर्वत्र उत्साहाला उधाण येणार आहे.
सिन्नर शहरात सकाळपासूनच चौका चौकातून लाडक्या बाप्पाला घरी नेण्यासाठी भक्तांची लगबग दिसत होती. विविध सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून गर्दी दिसत होती. दुपारी 12 नंतर तर तरुणाईंचा उत्साह शिगेला पोहोचला होता. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाला घरी नेण्याची घाई दिसत होती. सिन्नर नगरी ही जणू सुवर्ण नगरी दिसत होती. श्रींच्या आगमनाची एक आगळी वेगळी झळाळी आली होती. सकाळपासूनच श्रींच्या आगमनाची लगबग घरातील चिमुकल्यांसह ज्येष्ठांपर्यंत दिसून आली. दुपारपर्यंत अनेकांनी घरात विधिवत श्रींची स्थापना केली होती. त्यानंतर घराघरातून सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची या सुरांनी वातावरण मंगलमय व चैतन्यपूरक असे पसरले होते. गणेश मंडळांसह घरोघरी मोठ्या उत्साहात आनंदात बाप्पाचे आगमन झाले. राज्यभरात घरोघरी बाप्पांचे आगमन झाले आहे. सिन्नरमधील अनेक मोठमोठी गणेश मंडळे मोठ्या उत्साहात बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता म्हणून गणपती बाप्पाची घरोघरी पूजा केली जाते. ही पूजा आता पुढील 10 दिवस चालणार आहे. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.